नमस्ते, जय हिंद शिक्षक मित्र हो. टेट परीक्षा होऊन जवळपास 70-75 दिवस झालेले आहेत आणि तरीही निकाल लागलेला नाही आहे. आपल्या परिषद मंडळाने, परीक्षा परिषद मंडळाने एक प्रेस नोट देखील जारी केलेलं आहे की कुठल्याही यूट्यूबच्या व्हिडिओवरती तुम्ही काय आहे की विश्वास नका करू. ठीक आहे, आमच्यावर विश्वास नका करू, जे शिक्षक सांगतात त्यावरती विश्वास नका करू, पण परिस्थिती काय आहे मी तुम्हाला एक्झॅक्टली निकाल कधी लागेल हे सांगू शकणार नाही, पण निकाल कोणत्या कालखंडात लागेल ते देखील सांगू शकतो आणि हे निकाल लेट लागायचं काय कारण आहे ते देखील आपण यामध्ये डिस्कस करणार आहोत आणि संभाव्य तारीख जी आहे तर ती तुम्हाला ऑटोमॅटिकली कळून जाईल की कधीपर्यंत लागू शकतो. बघा, आता टेट ही D.Ed जो निकाल लागलेला आहे, D.Ed जो निकाल लागलेला आहे तो लागलेला आहे 6 ऑगस्टला. 6 ऑगस्टला D.Ed निकाल लागलेला आहे. टेटमध्ये सांगितलं होतं की जे D.Ed final इयरचे विद्यार्थी ते देखील D.Ed परीक्षा देऊ शकतात, हे फायनल होतं. मग D.Ed निकाल लागायच्या अगोदर टेटचा निकाल लावणं हे तर म्हणजे इलॉजिकल गोष्ट आहे. मग आता D.Ed निकाल लागला 6 तारखेला. आता 6 तारखेला निकाल लागला तर विद्यार्थ्यांच्या हातात हार्ड कॉपी पडण्या अगोदर त्यांना ऑफकोर्स वेबसाईटवरती त्यांना डाउनलोड झालेला असणारच आहे, पण म्हणजे आज निकाल लागला आणि लगेच महाराष्ट्रातील जवळपास जेवढे 2-2.5 लाख जेवढे पोरांनी फॉर्म भरलेले आहे सगळेच्या सगळेच किंवा त्यापैकी जेवढे आहेत तर तेवढे लगेच एका दिवशी फॉर्म भरतील असं नाही, त्यांना काही वेळ द्यावा लागतो. म्हणजे आता 6 ते 7 दिवस जे आहेत तर ते मार्कशीट विद्यार्थ्यांच्या हातात हार्ड कॉपी मिळायला लागतील. म्हणजे 6 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट, आजची 12 ऑगस्ट आहे, 13 ऑगस्ट आहे, म्हणजे 12 ऑगस्ट, 12 ते 15 ऑगस्टपर्यंत काय होऊ शकतं की विद्यार्थ्यांचे ज्या मार्कशीट आहेत तर ते त्यांच्या हातात येणार आहे. आता 15 ऑगस्ट शनिवार रविवार यामुळे थोडंसं हे लांबणीवर जरी पकडलं तर 15 ऑगस्टपर्यंत विद्यार्थ्यांचे मार्कशीट जे आहे ना तर ते त्यांच्या हातामध्ये पडू शकतं. मार्कशीट पडल्यानंतर तिथून पुढे 5 ते 7 दिवस विद्यार्थ्यांना जे आहे तर ते अपलोड करण्यासाठी द्यावे लागणार आहेत. म्हणजे ही जी प्रोसेस आहे, आता समजा आपण मार्कशीट हातात पडले, अपलोड केली, अपलोड केल्यानंतर सर्व्हरवरती ते अपडेट करायला आणि व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा वेळ लागणार आहे. त्यासाठी कमीत कमी 5 ते 7 दिवसाचा वेळ लागू शकतो. म्हणजे 15 तारखेपर्यंत जर असं आपण एक हायपोथेटिकल सिनेरिओ धरला की D.Ed जेवढे फायनल इयरचे विद्यार्थी होते 15 ऑगस्टपर्यंत त्यांनी त्यांचे अपलोड केले, तर तिथून पुढे 5 ते 7 दिवस जो आहे तो निकाल त्यांनी जो अपलोड केलेला आहे तो त्यांचाच आहे का दुसऱ्या कोणाचा आहे, मार्कशीट वगैरे जे आहे तर त्या स्कॅन करून व्यवस्थित व्हेरिफिकेशन करण्यासाठी कमीत कमी 7 दिवस तरी लागतीलच लागतील. असं काम नाही की 2 ते 3 दिवसाचं, एकतर सरकारी काम, त्यातल्या त्यात टेक्नॉलॉजीचं काम, आपले सरकारी कर्मचारी बटणं देखील त्यांना खालून म्हणतात, बाबा दाबा रे लवकर, आम्ही खाली येते. एवढी आपली म्हणजे सर्व्हर आणि जी डिजिटल जे आहे तर ते एज्युकेशन एवढं मोठं आहे, महान आहे, किंवा म्हणजे लिटरसी एज्युकेशनल जे आहे तर ती चांगली आहे, पण ही जी टेक्निकल लिटरसी जी आहे ना तर ती तेवढी नाही आहे. म्हणून 7 ते 10 दिवस यासाठी जरी पकडलं तरीही आता 15 ते पुढचे जे 7 ते 10 दिवस म्हणजे 21, म्हणजे 25 ते 30 तारखेच्या दरम्यान आपला हा निकाल लागू शकतो असा माझा प्राथमिक अंदाज आहे. मी चुकीचा असू शकतो, पण मी लॉजिकली ज्या गोष्टी आहेत तर त्या थोडंसं घासून चेक करून माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचं काय मत आहे ते देखील तुम्ही नोंदवू शकता. अँड येस, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.